वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त श्री महाराणा प्रतापसिंह राजपूत मध्यवर्ती मंडळ चौपाड येथे एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांची जयंती निमित्त वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. याप्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. ओंकार शुक्ला यांची उत्सव अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं कौतुक करत संपूर्ण राजपूत समाजाने महाराणा प्रताप जयंती निमित्त एकत्र यावं व भव्य जुलूस काढून आपल्या समाजाची ताकद दाखवावी असंही आवाहन या प्रसंगी केलं.
आणि या ठिकाणी आज जे जयंतीनिमित्त पदाधिकारी निवडले, अध्यक्ष असतील किंवा त्यांचे सर्व इतर सदस्य असतील, त्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. तसं बघायला गेलं संपूर्ण सोलापूर शहरामध्ये आपला समाज तसा अल्पसंख्याक आहे. जरी समाज अल्पसंख्याक असला तरी एक राजपूत समाजाचा एक शूरवीर बाणा जो आहे तो कोणत्याही समाजामध्ये या समाजाची तुलना होऊ शकत नाही. परंतु समाजाचं एकत्रीकरणाचा जर विचार केला तर आपण तेवढे एकत्र नाही. आज आपण इतर समाजातील महापुरुषांचे जयंत्या आपण बघत असतो. सोलापूरमध्ये जयंत्या काय कमी होत नाहीत, दर पंधरा दिवसाला महिन्याला असतात. असू दे ते त्या पद्धतीने समाजाचं संघटन असेल तर सर्व समाज एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जयंती साजरी करत असेल तर आपण का करू नये? त्यानिमित्ताने समाजातील सर्व छोटे मोठे बंधू भगिनी यांनी एकत्र यावं आणि मोठ्या प्रमाणावर, जेवढं मोठ्या प्रमाणावर करता येईल तेवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण ही जयंती साजरी करावी. आपल्यातले जे तरुण असतील, बाल असतील, प्रौढ असतील, महिला असतील, तरुणी असतील, या सगळ्यांना आपण एकत्रित, आता परवाच परशुरामांची जयंती झाली, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्या समाजाच्या सर्व महिला आणि तरुणी देखील भगवे फेट फेटे घालून त्या उत्सवामध्ये सहभागी झालेले होते. आपण सुद्धा आपल्या घरातील महिला असतील, भगिनी असतील, छोट्या मुलापासून ते प्रौढापर्यंत जास्तीत जास्त लोक जर चांगल्या पद्धतीने ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालो तर राजपूत समाज सुद्धा या ठिकाणी एकत्र आहे आणि या समाजाची सुद्धा मोठ्या प्रमाणावर शक्ती आहे असं आपण या ठिकाणी दाखवून देऊ शकतो. राहिली बाब आता कित्येक वेळेला आपण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतो आणि आपण म्हणतो की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. इच्छा खूप असतात, परंतु आर्थिक गोष्टीमुळे आपण थोडं या ठिकाणी पाठीमागं पडतो. हे तरुण मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्यावर आपण आर्थिक बोजा न टाकता जे सेटल्ड आहेत आपल्या व्यवसायामध्ये असतील, नोकरीमध्ये असतील, आपण सगळ्यांनी मिळून पैसे गोळा करू गोळा करू चांगल्या पद्धतीचा निधी गोळा करू आणि या तरुण मंडळींना देऊ आणि जेणेकरून त्यांना या समाजाची, या महाराणा प्रतापाची जी शान बान आन आहे ती राखण्यासाठी एक मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीची मिरवणूक काढण्यासाठी आपण मदत करू. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी प्रतापसिंग चव्हाण, गिरीश सेंगर, अमित पवार, प्रकाश अवस्थी, मुकेश ठाकूर तसंच गणेश ठाकूर यांच्यासह राजपूत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.